नाईस संकुलातील हनुमान मंदिराजवळील बार बंद करण्यात यावा यासाठी श्रीराम शक्तिपीठानं उचल खाल्ली आहे. साधू महंतांनी सामूहिकरित्या ही मागणी केल्यानंतर संबंधित बार चालकांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शक्तिपीठाचे आरोप फेटाळून लावले होते. मात्र श्रीराम शक्तिपीठानं थेट जिल्हाधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करून नाईस संकुलातील फिनिक्स बार बंद करण्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर स्वामी सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, नाईसचे मॅनेजर दिनेश पाटील यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. बार चालक दिशाभूल करणारे वक्तव्य करत असून हा बार बंद करण्यात यावा अशी मागणी केली आहे.
जय श्रीराम. आपणा सर्वांना माहिती आहे की नाईस संकुलमध्ये हनुमंतरायांची मूर्ती आहे, म्हणजे मंदिर आहे आणि त्या मंदिराचं व्यवस्थापन, मॅनेजमेंट असेल किंवा नित्य साधना असेल, पूजापाठ असेल, अर्चा असेल, हे श्रीराम शक्तिपीठ संस्थांकडे त्याची सगळे सर्वस्व जबाबदारी दिलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने शेजारीच असलेला बार, तो बार लवकरात लवकर बंद कसा होईल यासाठी श्रीराम शक्तिपीठ संस्थांच्या वतीने अधीक्षक साहेबांना आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून अधीक्षक साहेबांनी कलेक्टर साहेबांकडे ते पुढच्या प्रोसिजरसाठी पाठवलं आहे की लवकरात लवकर, काल परवाच्या दिवशीच मी त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की लवकरात लवकर याच्यावर कारवाई होऊन त्वरित तो बार बंद झाला पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी मागच्याच पत्रकार परिषद घेऊन जे काही ॲलिगेन्स केले होते, काही आरोप लावले होते की श्रीराम शक्तिपीठ संस्थांचं ऑडिट हे अद्ययावत नाही आहे, त्यांचं ऑडिट इनकम्प्लीट आहे आणि त्यांनी संस्थांचं रजिस्ट्रेशन मंदिराचं केलेलं नाही आहे. परंतु कायद्यानुसार असं आहे की ज्यावेळेस एक रजिस्ट्रेशन होतं त्याच वेळेस दुसरं रजिस्ट्रेशन त्याच सेम नावाने होऊ शकत नाही. म्हणून संस्थांच्या माध्यमातून असेल किंवा जे काही सेक्शन आहे त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे चेंज रिपोर्ट केले जातात, ठराव केले जातात आणि त्या ठरावाच्या माध्यमातून त्या मंदिरांची देखभाल असेल किंवा नित्य पूजापाठ असेल ती केली जाते. आणि त्याचप्रमाणे आपलं सर्व धर्मदाय आयुक्तांकडे त्याची नोंद झालेली आहे. त्यांनी जे काही तुम्हाला पेपर दाखवले असतील ते सगळे दिशाभूल करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कारण आपल्या श्रीराम शक्तिपीठ संस्थांचा ऑडिट कंप्लीट आहे आजपर्यंत. नंतर जे काही चेंज रिपोर्ट असतात ते सुद्धा कंप्लीट आहे. नाईस संकुलच्या माध्यमातून सुद्धा आता जी काही कारवाई चालू आहे त्याच्यावर लीज डीड कसं रद्द करण्यात येईल यासाठी प्रयत्न केले जात आहे आणि न्यायाच्या माध्यमातून ते सर्व न्यायालयाच्या माध्यमातून ते पूर्णपणे कंप्लीट होणार आहेत. जे काही आरोप आहेत, जोपर्यंत आता जे त्यांनी तुम्हाला आरोपाच्या माध्यमातून सांगितलं की संस्थांचं ऑडिट नाही, हे काही आमचे फुटेज आहे, परंतु मी मगाशीच सांगितलं की त्यांना अलॉटमेंट त्यांनी 2022साठी मागितलं होतं, परंतु नाईस संकुलने त्यांना अलॉटमेंट 2023 साली केलेलं आहे आणि आपलं मंदिर हे 2020 सालापासून आहे. तर नक्कीच त्यांनी कोणतं फुटेज कुठून आणलं, ते कसं दाखवलं त्याची आम्हाला कल्पना नाही. कारण 2020 सालापासून असलेल्या मंदिराचं जर 2022-23ला येणाऱ्या व्यक्ती जर फुटेज दाखवत असेल तर ते आपल्याला कितपत आपल्याला खरं वाटतं ते आपण सगळ्यांनी त्याचा शोध घेतला पाहिजे.
परिसरातील नागरिकांचाही बार बंद करण्यास पाठिंबा असल्याचा दावा श्रीराम शक्तिपीठानं केलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.